त्याच्या मी परत हे गोपनीय असल्यामुळे पूर्णपणे याची पूर्ण जे प्रक्रिया आहे, पूर्ण नावे, सगळी गोष्टी गोपनीय असल्यामुळे त्याच्यावरती बोलणं योग्य नाही. एकदा आपण कमिटीची रिपोर्टची वाट पाहूया आणि मला वाटते पुढच्या आठवड्यामध्ये क्लिअर होऊन जाणार की याच्यामध्ये काय आहे.
विशाखा समितीचा, तुमच्या इथल्या स्थानिक विशाखा समितीचा चौकशी झालेली आहे, अहवाल पाठवलाय. आता महिला आयोगाच्या आयसी कमिटीकडे हे सगळं प्रकरण गेलेलं आहे का? नेमकं काय आहे? म्हणजे आयसी कमिटी?
नाही, पॉश ऍक्ट अंतर्गत सेक्शन 4 आहे, Prevention of Sexual Harassment at Work Place 2013 एक जे ऍक्ट आहे, याच्या सेक्शन 4 आणि सेक्शन 6 हे दोन सेक्शन कमिटीबद्दल बोलतात. सेक्शन 4मध्ये इंटरनल कंप्लेंट्स कमिटी नमूद आहे. सेक्शन 6मध्ये जर एस्टॅब्लिशमेंटची जे साईज, म्हणजे साईज आहे 10पेक्षा जास्त आहे तर ICC गठीत करावी लागते आणि जर कमी असेल तर ते LC असते डिस्ट्रिक्ट, जिल्हा स्तरावरची, तिथे जातात. तर आमच्याकडे जास्त असल्यामुळे ICC जे आहे ते योग्य आहे. त्याच्यानंतर ते पुढे आम्ही शासनाकडे पाठवूया, कारण जे क्लास 1 ऑफिसर्स आहेत त्यांची आस्थापना शासनाकडे असते.
मॅडम, लेखी तक्रार देण्याच्या आधी या ज्या काही महिला आहेत कंप्लेनर, त्यांनी व्हर्बली तुम्हाला काही कन्व्हर्सेशन तुमच्याशी केलं होतं का? तुम्ही एक महिला असल्याकारणाने त्यांना
ते पण मी काही नाही बोलू शकत आता. हे सगळी पूर्णपणे आता गोपनीय आहे. मी सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना इथे विनंती करते की आपण पण हे सगळी बाबी गोपनीय ठेवूया आणि महाराष्ट्रामध्ये कुठे अशी प्रकारची बाब होऊ नये हे आपल्या सगळ्यांचे उद्दिष्ट आहे. आणि याच्यासोबतच एक राईट टू फेअर ट्रायल असते, तर म्हणून आपण त्याच्या सगळे प्रिन्सिपल्सच्या हे ठेवून आपण पूर्णपणे गोपनीय ठेवा अशी मी सगळ्यांना विनंती करू इच्छिते.
मॅडम, साधारणतः 9 दिवसापासून ही विशाखा समितीकडून चौकशी सुरू आहे. अहवाल यायला अंदाजे किती दिवस अजून येऊ शकतो?
मला वाटते पुढच्या आठवड्यामध्ये येऊन जाणार किंवा मी विचारते, कारण आमचे जे कमिटीचे काही सदस्यांची फॅमिलीमध्ये काही इमर्जन्सी झाली होती, तर ते येणार, लवकरच येणार.
मॅडम, हे विशाखा समितीकडे निनावी पत्र असं चालतं का? म्हणजे आमच्या माहितीसाठी की निनावी पत्र आहे, त्याची दखल घेतली जाते, चौकशी केली जाते?
पॉश कायदा जे आहे त्याच्यामध्ये जे GR आलाय की निनावी कंप्लेनच्या, त्याच्या अनुसार आज आता निनावी कंप्लेन जे आहे ते एंटरटेन करत नाही, पण तरीही महिलांची सुरक्षतेसाठी आणि म्हणून त्याच्यासोबत काही पुरावे होते म्हणून there is no harm in checking something that can be actually problematic to our female employees. म्हणून आम्ही हे निर्णय घेतला की ठीक आहे, निनावी कंप्लेन आहे तरीही त्याच्यासोबत पुरावे आहे म्हणून एकदा चेक करूया, त्याच्यामध्ये काही हरकत नाही. आणि म्हणून आम्ही ते दखल घेऊन त्याच्यामध्ये हे पुढाकार घेऊन हे केलं आहे की कमिटी स्थापन केली.
Okay, thank you.
ठीक.
Thank you.
थोडेसे विजय.
नाही, जनरल मॅम, जनरल व्हिज्युअल्स, audio नाही आता.
आता ऑडिओ
जनरल शॉर्ट्स, व्हिज्युअल्स.
म्हणजे त्यांना
कंटाळा जास्त बातमीला वापर.
अभी बंद कर देंगे लाइट, बात ही कर लेते हैं.
लाईट बंद करू का?
एकच मिनिट.
चलो.
Thank you so much.
चलो.
चलो.
आता किती दिवस?
पुढील आदेश.
दादा इनोड, दादा इनोड, दादा इनोड.
त्यामुळे.
कॅमेरे.